पालखी ज्या निघते तर जागोजागी अशा रांगोळ्या काढल्या जातात, अगदी हाकेच्या अंतरावरती, पाच पाच मिनिटाच्या अंतरावरती, आणि एकदम भारी भारी रांगोळ्या आहेत. तुम्हाला दाखवतो. भव्य पालखी सोहळा आहे ना. इथून आता गेली निघाली तर पूर्ण टर्न मारून ही पालखी इकडे येणार आहे. तर मगाशी तो एक रथ बघितला ना, त्या रथप्रमाणे आणखीन एक रथ सजवलेला आहे. मस्त मंदिर मंदिरसारखं बनवलेलं आहे आणि हनुमंताची मूर्ती आहे आणि मागे साईबाबांची मोठी मूर्ती आहे. हे बघा,
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
ही पाहू शकता रांगोळी खूप भारी काढली आहे. कलर कॉम्बिनेशन पाहू शकता. अगदी दादरपासून ना ह्या रांगोळ्या काढल्या. स्वागतम. प्रत्येक रांगोळीमध्ये काही ना काहीतरी बात आहे. ही रांगोळी काढली आहे मस्त. त्या रांगोळीपेक्षा थोडी मोठी रांगोळी आहे. दादा आपलं नाव सांगा. तर हे आपली जी सेवा जी आता चालली आहे ते तुम्ही किती वर्षापासून करताय? म्हणजे चार पाच वर्षापासून करताय. ते आपण पाहतोय. आपण मगापासून मग तर रांगोळ्या पाहिल्या. आता बरोबर आपण आलेलो आहे सायन्सच्या पुढे एकदम, म्हणजे पोदार सर्कल, आणि रांगोळी काढताय जबरदस्त. मी कमीत कमी आपलं ह्या रोड बाईकने आलो, नाही तर मला हे भेट भेटलंच नसते. साईराम, आपलं आपलं नाव?
राहुल पोळेकर.
आता तुम्ही हा जो साई सेवा करताय, म्हणजे पाणी वगैरे आहे, सरबत आहे, तर किती वर्षापासून साधारण आपली?
झाले आमचे पंचवीस एक वर्ष.
पंचवीस वर्ष आली. हां, हो, जबरदस्त. या रांगोळीसाठी मी एकदम स्पीडमध्ये आलो. ओमनी आहे छोटी, त्यामध्ये सर्व एक कलर आहेत आणि दादा सर्वजण हे कलर छान प्रकारे रांगोळी काढत आहे. मस्त, खतरनाक. हो बघा, स्पीड आहे जबरदस्त. झाली रांगोळी काढून पण झाली. हे बघा जबरदस्त. आणि पा आणि इकडे जे आईस्क्रीम वाटप करतायत, हे बघा. जसं मी सरबत पाहिलं, पाणी पाहिलं, तिथे आईस्क्रीम वाटप चालू आहे. साईराम साईराम.
शिवणकर व या कार्यक्रमाचे आयोजक विघ्नहर्ता रिअल्टरचे प्रशांत शिवणकर यांच्या वतीनं सर्व साई भक्तांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात येत आहे.
केळी बिस्किट वाटप आहे, पाणी वाटप आहे. आणि हे बघा, पाहू शकता संपूर्ण महिला मंडळ आहे. मित्रांनो, आता आपण इकडे आलो नाही, इथे आता साईंची भजनच सुरू झालेत, पाहूया आपण.
आजचा हा व्हिडिओ आहे ना, व्हिडिओचा पार्ट टू बघताय तुम्ही. जर पार्ट वन जर पाहिला असेल तर नक्की तो बघा, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर ह्या व्हिडिओचं खासियत म्हणजे वैशिष्ट्य म्हणजे ही जे पालखी ज्या निघते तर जागोजागी ना अशा रांगोळ्या काढल्या जातात अगदी हाकेच्या अंतरावरती, पाच पाच मिनिटाच्या अंतरावरती, आणि एकदम भारी भारी रांगोळ्या आहेत. तुम्हाला दाखवतो. भव्य पालखी सोहळा, स्वागत, पालखीचं स्वागत. तर समोरून पालखी येईल आता इकडून आहे ना, इथून आता गेली निघाली तर पूर्ण टर्न मारून ही पालखी इकडे येणार आहे. आणि एवढी गर्दी आहे ना, आठ हजार हे पदयात्री आणि सर्व आपले मुंबई पोलीस पण आहेत ना, ते पण देखील आपलं काम करतात आणि त्यांना देखील आपल्या पालखीचं दर्शन मिळतं आहे. आणि खूप गर्दी आहे, म्हणजे पूर्ण रस्ता जाम झालेला आहे. पाहू शकता इकडे. हा थोडाच वेळात ना इथून पालखी येईल आणि जल्लोषात स्वागत पालखीचं. ठिकठिकाणी रांगोळ्या काढून हे स्वागत केलं जातं आहे पालखीचं.
त्या पालखीचं कसं स्वागत आहे बा प्रत्येक, आणि पुन्हा रस्ता भरून गेलेला आहे. आता बरोबर आहे आपण दादर टी टी, दादरचा मेन रोड आहे, त्या मेन रोडला आहे बाबांची पालखी आहे आणि बरोबर बाजूला आहे तो पालखी रथ. स्वागतासाठी पा रांगोळ्या काढल्या आहेत. बाबांची पालखीचा इकडे स्वागत होईल आता. तर मगाशी तो एक रथ बघितला ना, त्या रथप्रमाणे आणखीन एक रथ सजवलेला आहे. मस्त वर आहे ना, अगदी मंदिर मंदिरसारखं बनवलेलं आहे आणि हनुमंताची मूर्ती आहे आणि मागे साईबाबांची मोठी मूर्ती आहे बघा. साईनाथ महाराज की.
आता आहे ना Sai sevak mandal म्हणजे दादरवरून पालखी निघाले आणि खूपसे ग्रुप आहेत ना हे या पालखीमध्ये येतात आणि त्यातलाच एक ग्रुप आहे म्हणजे ओम साई मित्र मंडळ बँड्रावरून आलेले आहेत. तर सा- थोडं साधारण जाणून घ्या आता हे किती वर्ष पालखीवर प्रवास करतायत आणि त्यांचा आजचा पहिला दिवस आहे, तर पहिल्या पहिल्या दिवसाबद्दल काय काय सांगू शकता ते?
आज चौदा वर्ष झाले आम्ही शिर्डीची वारी करतोय आणि आज आमचा पहिला दिवस आहे. आणि हा आमचा अ, माझं नाव मंगेश विठ्ठू वळंजू, माझा साथीदार साई साईनाथ.
आपलं नाव सांगा.
आजचे चोवीस वर्ष झाले, चोवीस वर्षापासून वारी करतोय.
आज चोवीस वर्ष झाले वारी करतोय.
काय सांगाल, आजचा पहिला दिवस आहे आणि इतक्या वर्षापासून या सणाची वाट पाहतात, काय सांगाल त्याबद्दल?
खूप छान वाटतंय, खूप उत्कृष्ट आहे, खूप छान वाटतंय यावर्षी.
या
खूपच वर्षभर बघतो आम्ही.
या दिवसाची वाट आम्ही वर्षभर बघतो, कधी येतोय आणि आम्ही कधी जातोय बाबांना भेटायला.
कधी जातो
तुमच्या ग्रुपमध्ये टोटल किती जण आहेत तुम्ही?
आता आम्ही चोवीस पंचवीस माणसं आहोत.
चोवीस पंचवीस माणसं.
हा, नाही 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 आम्ही अं,
हो,
दोन दिवस अगोदर.
न- दोन दिवस अगोदर पोहोचणार आणि नंतर येऊन नंतर नाव- रामनवमी आम्ही इथे साजरी करतो.
दोन दिवस पंधरा तारखेला आम्ही पोहोचू.
हा, भंडारा वगैरे असतो आमचा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
कोटी
साई बाबा की आलेलं आहे ब- सायन हॉस्पिटलच्या पुढे आणि इकडे प्रत्येक ठिकाणी पालखीचं स्वागत आणि त्या प्रकारे सेवा देखील केली जाते आणि छान प्रकारे रांगोळी काढलेली आहे.
जय.
ते रांगोळी पाहू शकता. असे जागोजागी ह्या रांगोळ्या काढून हे पालखीचं स्वागत केलं जातं. आपण पुढे जाऊन डायरेक्टली जे रांगोळ्या काढतात ना त्या पाहूया आपण. आणि इकडे पालखीचं स्वागत आहे, आईस्क्रीम वगैरे देत आहेत. आता पा पालखी अजून मागे आहे, आता आपण पुढे जाऊया आपण. ही पाहू शकता रांगोळी खूप भारी काढली आहे, कलर कॉम्बिनेशन पाहू शकता. अगदी दादरपासून ना ह्या रांगोळ्या काढल्यात, पण ना व्हिडिओमुळे आपल्याला घ्यायला नाही मिळालं. आता मी अ, हा व्हिडिओ करत सायन हॉस्पिटलच्या पुढे आलेलो आहे आणि तिथे आपण हे शूट करतोय. आता ते रांगोळीवाले अजून पुढे गेलेत, आपण जाऊन पुढे बघूया आणि शूट करूया डायरेक्टली ते कशा प्रकारे रांगोळी काढतात ते. पालखी अजून खूप मागे आहे. स्वागतम. प्रत्येक रांगोळीमध्ये काही ना काहीतरी बात आहे. ही रांगोळी काढली मस्त, त्या रांगोळीपेक्षा थोडी मोठी रांगोळी आहे. त्या रांगोळी वगैरे भरपूर मस्त कॉम्बिनेशनमध्ये हे पालखीचं स्वागत आहे. आणि इकडे ना पालखी जी येते ना त्या प्रकारे त्यांची सेवा आहे. इथे पाणी वगैरे प्रत्येक ठिकाणी र- सरबत वगैरे असणार आहे. दादा आपलं नाव सांगा. तर हे हे आपली जी सेवा जी आता चालली आहे ते तुम्ही किती वर्षापासून करताय? म्हणजे चार पाच वर्षापासून करताय. खूप छान रांगोळी पण काढलेली आहे आणि तिथून तुम्ही मस्त सरबत वगैरे वाटप करतायत आणि खूप छान प्रकारे आपल्या पदयात्रींची सेवा होते. तर तुम्हाला ओम साईराम. ते आपण पाहतोय. आपण मगासून मग तर रांगोळ्या पाहिल्या, आता बरोबर आपण आलेलो आहे सायनच्या पुढे एकदम, म्हणजे पोदार सर्कल आणि रांगोळी काढतात जबरदस्त. मी कमीत कमी आपलं ह्या रोड बाईकने आलो नाही तर मला हे भेट भेटलंच नसते. आपण कंटिन्यू दादरपासून जे व्हिडिओ घेतले त्यानंतर रांगोळी आपल्याला ही काढताना बघायला मिळेल नाही. मस्त रांगोळी काढले. पालखीचं स्वागत.
आणि इकडे पालखीच्या स्वागतासाठी सरबत, पाणी वगैरे सर्व व्यवस्था ही प्रत्येकजण आपापल्या मंडळातर्फे करतात. पुढे आपण ना डायरेक्टली जी रांगोळी काढणार ना ती पाहणार आहोत आपण. कमीत कमी एक दोन ते तीन किलोमीटर मी पुढे आलो आपल्या रोड बाईकने, चालत आला सुद्धा भेटली नसतं. कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये मित्रांनो आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा.
साईराम.
साईराम, आपलं आपलं नाव?
राहुल पोळेकर.
आता तुम्ही हा जो साई सेवा करताय म्हणजे पाणी वगैरे आहे, सरबत आहे, तर किती वर्षापासून साधारण आपले?
झाले आमचे पंचवीस एक वर्ष झाले.
पंचवीस वर्ष आली.
हो, चालू.
आणि हे आता काय सांगा तुमच्या मंडळाचं नाव किंवा की तुम्ही?
यंगस्टार मित्र मंडळ.
यंगस्टर मित्रमंडळ.
मित्र मंडळ.
आणि असं पाण्याची व्यवस्था केली आहे आणि सरबत वगैरे सर्व आहे ना.
होय होय सर्व
तसं प्रत्येक ठिकाणी मित्रांनो हे सर्व पाय पालखीवाले थांबतात आणि मग हा पाणी घेतात, कारण गरम एवढं होत आहे ना, सरबत वगैरे. खूप छान प्रकारे तुमची सेवा आहे. ओम साईराम.
साईराम.
साईराम साईराम. आता आपण बरोबर सायनला आलेलो आहे आणि थोड्या वेळात आपण सायनला जिथे आहे ना तिथे एक मेन ठिकाणी पालखीचं जोरात स्वागत होणार आहे. आणि इकडे पालखीच्या स्वागतासाठी किंवा आता पालखी सेवा तर पाणी वगैरे देत आहेत. साईराम, आपलं नाव? तर तुम्ही किती वर्षापासून तुमला ही सेवा वगैरे चालली आहे पालखी? दहा वर्ष आली. आणि सर्व पाण्याची बॉटल्स वगैरे तुम्ही देत आहेत आणि तुमच्याबरोबर बाकीचे पण आहेत. तुमचा ग्रुप ग्रुप आहे सर्व ना? साधारण काय ग्रुपचं नाव काय सांगाल? हां, म्हणजे दहा अकरा वर्षांपासून तुम्ही हे सर्व करताय. तर खूप छान शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी आणि तुम्हाला साईराम. ओम साईराम. मित्रांनो पुढे गेल्यानंतर आपण बघूया आता रांगोळी वगैरे काढ काढता येते आणि आपल्याला किती किलोमीटर चालल्यानंतर म्हणजे सायकलने आल्यानंतर आपल्याला ही रांगोळी पाहायला मिळते. हो, जबरदस्त. या रांगोळीसाठी मी एकदम स्पीडमध्ये आलो. मगापासून आपण ज्या रांगोळी पाहिल्या ना त्याच्या प्रत्येक रांगोळीमध्ये काही ना काही बात आहे आणि प्रत्येक रांगोळीना वेगवेगळी आहे, डिझाईन पण वेगवेगळी तुम्हाला पाहायला मिळेल. जे रांगोळीमध्ये कलर फेकतात वगैरे, संस्कार भारती त्या टाईपमध्ये ही रांगोळी आहे. कलर कॉम्बिनेशन पाहू शकता. आणि ही रांगोळी काढताना ना हे बघा, हे एक ओमनी आहे छोटी, त्यामध्ये सर्व एक कलर आहेत आणि दादा सर्वजण हे कलर छान प्रकारे ही रांगोळी काढत आहे. मस्त, खतरनाक, हो बघा, जबरदस्त. आणि या रांगोळीचा स्पीड असा आहे की पालखी किंवा निशाणीची पालखी येणार आहे ना त्याच्या आधी ही रांगोळी काढून निघते, कारण स्वागतासाठी ही रांगोळी काढलेली असते. त्यामुळे लवकरात लवकर ही रांगोळी काढून पुढे जातात आणि पुढे गेल्यानंतर पुन्हा ही रांगोळी काढली जाते. आपण चुनाभट्टीपर्यंत हे रा अशा प्रकारे रांगोळी काढून हे पालखीचं स्वागत करतात. आणि या टायमाला खूपच स्पीड आहे, जबरदस्त झाली रांगोळी काढून पण झाली. हे बघा, जबरदस्त. आणि आणि इकडे जे आईस्क्रीम वाटप करतायत, हे बघा, जसं मी सरबत पाहिलं, पाणी पाहिलं, तिथे आईस्क्रीम वाटप चालू आहे. साईराम साईराम. तुमच्यातर्फे आता आईस्क्रीम वाटप वगैरेच करता तुम्ही ना? आणि तुमचं मंडळाचं नाव काय? Sai sevak Dharavi. किती वर्षापासून साधारण तुम्ही सेवा करताय साईबाबा? पाच वर्षापासून. सर साईराम तुम्हाला. मित्रांनो झाली रांगोळी काढून पण झाली. जिथे जिथे ना हे पालखीचं म्हणजे सेवा चालू आहे ना, पाणी वगैरे सरबत जिथे येतात ना तिथे तिथे ही रांगोळी काढली जाते. बरोबर अगदी पाच पाच मिनिटांच्या अंतरावरती ना ह्या रांगोळ्या काढल्या आहेत बघा. आणि इकडे केळी वाटप आहे, बाबांचा फोटो. साईराम साईराम. जिथे ते मेन मेन जे मंडळ आहेत ना मध्ये मध्ये ते हे अशा प्रकारे हे ही सेवा करतात की जिथे जिथे त्यांना सेवा देता येईल. आता इथे केळी वाटप आहे, पाणी वाटप आहे, दोन्ही पण इकडे चालू आहे. आणि छान वगैरे रांगोळी काढले ही पालखीच्या स्वागतासाठी. असा तर जागोजागी आहे ना. आता आपण सायनवरून आलो, सायनवरून आता चुनाभट्टी आतमध्ये जाणार आहोत. आणि आता सर्व पा हे पदयात्रीने पुढे आले. थोड्याच वेळात आता बाबांची पालखी देखील येईल आणि त्याचं स्वागत आणि त्या प सर्वांना ही सेवा कशा प्रकारे पाणी सरबत संपूर्ण तुम्हाला साईराम साईराम सर्व तुम्हाला आपल्या व्हिडिओमधून पाहायला मिळतं आहे.
प्रमुख गोपालजी शेलार, बरोबर प्रसिद्ध महंत
आपण पुढे जाऊया. पुढे ना आपण चुनाभट्टीला जेव्हा मेन ठिकाणी जाणार तिथे ना एकदम मोठी रांगोळी काढली आहे, ती गेल्या वर्षी देखील काढली होती, तुम्हाला पाहायला मिळेल.
कांबळे, उपविभाग प्रमुख गोपालजी शेलार, शाखा प्रमुख संजयजी म्हात्रे, संजयजी कदम, उपशाखा प्रमुख प्रशांतजी शिवणकर व या कार्यक्रमाचे आयोजक विघ्नहर्ता रिअल्टरचे प्रशांत शिवणकर यांच्या वतीनं सर्व साई भक्तांचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करण्यात येत आहे.
केळी बिस्किट वाटप आहे, पाणी वाटप आहे. आणि हे बघा पाहू शकता संपूर्ण महिला मंडळ आहे.
पायी हळूहळू चाला, मुखाने साईराम बोला.
मित्रांनो आता आपण इकडे आलो ना, इथे आता साईंची भजनच सुरू झालेत, पाहूया आपण.
मंगलमूर्ती नमो नमो तुझ श्री गणराया रे राया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया.
तर आता ना ही साई दिंडी चुनाभट्टी इथे आतमध्ये आलेली आहे. चुनाभट्टीवरून आता बाहेर म्हणजे कुर्ल्याला बाहेर पडलं आणि कुर्ल्यावरून मुलुंड ठाणा अशा मार्गे ही पालखी जाणार. संपूर्ण रस्ता जाम झाला आहे बघा.
चला तर मित्रांनो, आता आपण इथेच थांबूया. आज आपण संपूर्ण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओमधून दादरवरून जी साई पालखी निघाली ती आता चुनाभट्टीपर्यंत पोचले आणि ही जेव्हा पालखी येते तेव्हा जागोजागी तिथले मंडळ ह्या पालखीचं कशाप्रकारे स्वागत करतात ते संपूर्ण पाहिलं. त्यानंतर रांगोळी काढली जाते आणि रांगोळी काढून पण देखील पालखीचं स्वागत केलं जातं, सर्व पाहिलं. तर आता इथं थांबूया. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर नक्की हा लाईक करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये ओम साईराम लिहायला विसरू नका मित्रांनो. तर आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका पुढील नवीन व्हिडिओमध्ये. तो तोपर्यंत तुम्हा सर्वांना ओम साईराम.